तुला कसं माहिती होती? हो, तुला आपको ये पता चला कि हो गया.
नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी कोणतंही वाटण न करता बटाट्याचा रस्सा भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही बटाटा रस्सा भाजी तयार होते. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये कांदा आणि बारीक चिरलेली लसूण पाकळी, तर इथे मी 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. तर आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे आणि कांदा छान तळून झालेला आहे. तर कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो कांद्यामध्ये छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि टोमॅटो छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता प्रथम घरगुती लाल तिखट 1 चमचा, तर इथे फक्त आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर इथे आपण कोणतंही वाटण करणार नाही आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कांदा, टोमॅटो आणि मसाला आपण छान आता परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा, टोमॅटो आणि मसाला छान परतवून झालेला आहे. स्लो गॅसवर आपण तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा, टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि जो बटाटा आपण चिरून घेतलेला आहे, तर इथे मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठे तुकडे आवडत असतील बटाट्याचे तर तुम्ही मोठे तुकडेसुद्धा वापरू शकता, पण लहान तुकडे केले तर पटकन अगदी शिजले जातात, म्हणून आपण इथे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता आपण अगदी बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे बटाटा शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर आता आपण इथे पाण्याचा वापर न करता कांदा, टोमॅटो आणि मसाल्यामध्ये बटाटा छान आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे छान तर्रीदार असा हा बटाट्याचा रस्सा तयार होतो. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बटाटा छान परतवून घ्यायचा आहे. तर अगदी 1 मिनिटभर आपण बटाटा छान मसाल्यामध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे बटाटा छान आपण मसाल्यामध्ये छान परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर गरम पाण्याचा वापर केल्यामुळे अगदी छान अशी तर्री सुटते. तर इथे आपण साधारण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे आणि अगदी तर्री सुटलेली आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर केला तर छान अशी तर्रीदार असा बटाट्याचा रस्सा तयार होतो. तर लक्षात ठेवा आपण इथे कोणतंही वाटण वापरणार नाही आहोत, त्याच्यामुळे मी इथे 2 मोठे कांद्याचा वापर केलेला आहे. कांद्यामुळे ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो. तर इथे एक उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून बटाटा छान शिजवून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटांमध्ये अगदी 1-2 वेळा आपण भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आपला हा बटाटा छान शिजला आहे. तर आता आपण झाकण काढून चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत.
तर इथे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण आता बटाटा रस्स्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर भाजी छान आपण ढवळून घेणार आहोत. तर बटाटा कितपत शिजलेला आहे तो पाहूया. तर इथे पाहू शकता बटाटा छान असा मऊसर शिजलेला आहे, म्हणजे आपली इथे बटाटा रस्सा भाजी छान तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा, अगदी झटपट तयार होते आणि खूप छान चविष्ट असा हा बटाटा रस्सा तयार होतो. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.